नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय रवाळ, टाळाला न चिटकणारे, तुपाचं योग्य प्रमाण घेऊन आकार न बदलणारे किंवा खाली न बसणारे, भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससोबत खमंग सुगंधाचे आणि तोंडात टाकले की विरघळणारे बेसन लाडू. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बेसन लाडू खमंग सुगंधाचे आणि रवाळ होण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ भाजण्यासाठी आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. या पॅनमध्ये दोन वाट्या डाळ आपण घालून घेतलेली आहे. या डाळीचं जे वजनी प्रमाण आहे ते अर्धा किलो आहे. ही डाळ आपल्याला अगदी खरपूस अशी भाजून न घेता थोडंसं याचा कलर चेंज झाला, पांढरट दिसायला लागली आणि डाळीचा थोडासा खमंग असा सुगंध यायला लागला की आपली डाळ भाजलेली आहे असं समजायचं. आता ही जी डाळ आहे ती आपण थंड करून घेऊया. थंड करण्यासाठी एका ताटामध्ये मी रुमाल अंथरून या रुमालावर आपण ही डाळ जी आहे ती थंड करण्यासाठी ठेवलेली आहे. तुम्ही या डाळीचा आवाज बघू शकता, कसला कडकडीत असा येत आहे, म्हणजे आपली जी डाळ आहे ती परफेक्ट भाजलेली आहे. ही डाळ थंड झाल्याच्या नंतर आपल्याला गिरणीतनं थोडीशी जाडसर दळून आणायची आहे. मी इथं ही जी डाळ आहे ती गिरणीतनं दळून आणलेली आहे. आता त्या डाळीतलं दोन वाट्या डाळीचं पीठ आपण एका पॅनमध्ये घालून घेऊया आणि हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे जे पीठ आहे ते मंद आचेवर दहा मिनिट नुसतंच भाजायचं आहे, यामध्ये तूप न घालता, म्हणजे या पिठातलं जे थोडंसं मॉइश्चर असेल ते निघून जातं. आता हे जे पीठ आहे ते आपण दहा मिनिट मंद आचेवर नुसतंच भाजून घेतलेलं आहे. यानंतर इथं आपण पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजे वाटीला दोन चमचे तूप कमीच आहे. आणि वजनी प्रमाण सांगायचं झालं तर अर्धा किलो पिठाला दोनशे ग्रॅम तूप आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे लाडूला जास्त पण तूप होत नाही आणि कमी पण पडत नाही. तर इथं आपण या वाटीतलं अर्धी वाटी तूप सुरुवातीला यामध्ये घालून घेतलं होतं. तूप एकदम यामध्ये घालायचं नाही, थोड्या थोड्या प्रमाणात यामध्ये तूप घालायचं आहे. सुरुवातीला तूप घातल्याच्या नंतर हे जे पीठ आहे ते आपण मंद आचेवर दहा मिनिट आणखीन छान असं भाजून घेतलेलं आहे. दहा मिनिटानंतर आणखीन जे तूप आपण शिल्लक ठेवलं होतं त्यातले चार चमचे तूप यामध्ये घातलेलं आहे आणि आणखीन दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर याला भाजून घ्यायचं आहे, याचा खमंग असा वास येईपर्यंत. आता आपलं जे पीठ आहे ते ऑलमोस्ट भाजत आलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी घालायचं आहे. याप्रमाणे पाणी यामध्ये घातल्यावर आपले जे लाडू आहेत ते अगदी रवाळ असे होतात. आणि पाणी घातल्याच्या नंतर अगदी पाच मिनिट ह्याला आणखीन आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपले जे पाच मिनिट आहेत ते झालेले आहेत आणि आपलं जे पीठ आहे ते छान असं भाजून घेतलेलं आहे. अगदी घरभर याचा सुगंध दरवळत आहे, इतकं छान आपण भाजून घेतलेलं आहे. यानंतर हे जे पीठ आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता आपलं जे पीठ आहे ते किती छान असं फुललेलं आहे. हे छान असं पसरून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाल्याच्या नंतर यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया आणि एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे.
साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता, एक दोन चमचे. तर वजनी प्रमाणात आपल्याला तीनशे ग्रॅम पिठी साखर यामध्ये घालायची आहे. साखर आणि वेलदोड्याची पूड घातल्याच्या नंतर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही याचे लाडू बांधून घ्या आणि लाडू प्रेस जास्त करायची पण गरज लागत नाही. बघू शकताय तुम्ही लाडू बांधून झाल्याच्या नंतर या प्रकारे आपल्याला हातावर थोडंसं रोळवून घ्यायचं आहे, म्हणजे या लाडूला जी शाईन आहे ती छान येते. आणि तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असेल ते ड्रायफ्रूट तुम्ही याला चिटकवून घेऊ शकता किंवा थोडेसं कट करून तुम्ही या लाडूमध्ये पण घालू शकता. आणि जे राहिलेले लाडू आहेत ते आपण बांधून घेऊया. तर तयार आहेत आपले सोनसळी रंगाचे, खमंग सुगंधाचे आणि तोंडात टाकले की विरघळणारे बेसन लाडू. या लाडूमध्ये आपण तुपाचं प्रमाण अगदी योग्य घातल्यामुळं या लाडूचा आकार बदलत नाही. जसे पहिल्यांदा बांधलेत संपेपर्यंत तेच आकारामध्ये त्या शेपमध्ये राहतात. तर नक्की ट्राय करा या प्रकारे आणि तुमचे लाडू कसे झालेत ते पण नक्की कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.